आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या पत्र क्रमांक 3, त्याचा भाग दुसरा. आपणाला रोजचे व्यवहारातही बराच वेळ विश्रांतीसाठी ठेवता येईल असे मी गृहीत धरून चालतो. आपणाला वाचनाचा थोडाफार कंटाळाही आला असेल असे धरून चालले तरी मधून मधून ज्ञानेश्वरी उघडून पाहणे अगदी त्रासदायक वाटेल असे मला बिलकुल वाटत नाही. कित्येक वेळा असेही करावे लागते की मनाला अगदी मोकाट सोडून देणे हितकर असते. कारण ही गोष्ट नेहमीच लक्षात ठेवावी लागते की मनाचा अनुभव सुख कवतिकेच दाखवावयाचे असते. मारून मुटकून काहीच हाती लागत नाही. तद्वत वाचनाचा कंटाळा आला तर बेशक पुस्तके बासनात बांधून ठेवावीत आणि ती अगदी अशा निश्चयाने की जन्मभर त्यांचे बंधन उलगडावयाचे नाही. परंतु व्यवहारात असा एखादा अनपेक्षित प्रसंग येतो की त्यावेळी ती जन्माच्या जबरदस्तीने पुजून ठेवलेली पुस्तके हाती घ्यावीशी वाटतात आणि त्यातली एखादी ओवीच वाचत बसण्यात समाधान होते. अशा तऱ्हेने मनाला मोकाट सोडले तरी ते केतुलेनी एके वेळे मूळ ठिकाणावर येते असा संतांचा अनुभव आहे. वाचनाची जी गोष्ट तीच गोष्ट भजनाची. आपणाला अनुग्रह होऊन किती वर्षे झाली? सुमारे 4. या 4-5 वर्षात आपली प्रगती झालीच नाही असं म्हणावयास तर आपण खास धजणार नाही. प्रश्न इतकाच की तुम्हाला ती ज्या प्रमाणात व्हावी असे वाटत आहे तितक्या झपाट्याने ती होत नाही आणि एवढ्याकरिता तुम्ही प्रारब्धाला म्हणजे आपल्या जन्मांतरीच्या प्रयत्नाला दोष लावून एखाद्या निराशवादी माणसासारखे हताश होऊन कसे तरी समाधान मानून घेता किंवा तुमचे हृदय फार हळवे अगर कोवळे असल्याने, याच्या पुढचा मजकूर कंसात आहे, व जरा लागूनच लिहावयाचे तर दुबळे असल्याने, कंस पूर्ण झाला, तुम्ही अशा प्रसंगी गोंधळून जाता व काय करू, किती मी हतभागी, माझ्या हातून झपाट्याने प्रगती होऊ नये ना, व्यावहारिक व्यवधानात मी कसा गोंधळून गेलो आहे की जसा हरिण सापडावा, अशा तऱ्हेचे मनाचे कोमलपणामुळे निघालेले सात्विक उद्गार तुमचे तोंडून निघतात. मी ते निराशावादाचे असतात असे म्हणत नाही. दुबळीक दाखवणारे असतात असे मी का म्हणू नये? आणि यात काही तुम्हाला दोष द्यावयास नको. साधकाच्या ज्या निरनिराळ्या अवस्था, त्या अवस्थातूनच त्याला पुढचा पल्ला गाठावयाचा असतो. निश्चिती मात्र अशी की आता तुमची इच्छा असो वा नसो, पूर्णत्वाला पोहोचणे हे तुमच्या अदृष्टांत आता कायमचे लिहिले गेले. तुम्ही आता माघार घेऊ शकतच नाही. अनुभव कवतिके दावित जाईजे. ज्ञानेश्वरी अथपासून इतिपर्यंत वाचावी असं म्हणत नाही. कोणताही एखादा अध्याय काढावा, ज्या ओवीत मन रमेल तिथेच रमवावे. ती ओवी एक दोनदा शंभरदा वाचावी. शब्दांचा कीस काढणे हा उद्देश अर्थात नसणारच. ती ओवी वाचता वाचता काय भजनाकडे प्रवृत्ती होईल तेवढी पहावयाची. अशा काही ओव्यांचा स्मरणाने निर्देश करतो. इंद्रियाते चोरूनी जेवी तयासीची फावे, 6वा अध्याय. आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी, अध्याय 9वा. ऐसी याही साकडा बोला एक उपायो आहे भला, तो करिता जरी आंगवला तरी सांगेन तुझ, अध्याय 3. तयाही देह एकू कीर आथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसी प्रचीती परब्रह्मची हा, अध्याय 6वा. 17व्या अध्यायात ओम तत्सत इति निर्देशी ब्राह्मणस्त्रिविधः स्मृतः वगैरे सारख्या श्लोकांवरील टीका, 13व्या अध्यायातील ज्ञानी व तोही नेत्री पाहे श्रवणी ऐकत आहे, अध्याय 5वा वगैरे कर्मयोगी स्थितप्रज्ञाची लक्षणं. मग अर्जुना स्वभावे ऐशी याही नियमाते पावे, तै शरीर भाव नासती इंद्रिये विषय विसरती, जै सोहम भाव प्रतीती प्रगट होय.
वगैरे ओव्या कौतुकाने वाचाव्यात. आज इथेच थांबूया. उद्याच्या भागात या पत्र क्रमांक 3चा तिसरा भाग आपण ऐकू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.